अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी कार्यकर्त्यांची भद्रा मारुती येथे महाआरती. अरुण काका जगताप बरे होऊन सुखरूप परतण्यासाठी भद्रा मारुतीला साकडे. ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील श्री क्षेत्र भद्रा मारुती देवस्थान येथे पहाटे महाआरती करून अरुण काका बरे होऊन सुखरूप परतावे तसेच त्यांना चांगले आरोग्य लाभावे यासाठी भद्रा मारुतीला साकडे घालण्यात आले. या आरतीसाठी शहरातील सामाजिक कार्यकर्ते पैलवान अंकुश मोहिते यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार अरुण काका जगताप यांच्यावर पुणे येथील खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून त्यांचा प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील श्री क्षेत्र भद्रा मारुती देवस्थान येथे महाआरती पार पडली आहे. यावेळी सर्व भाविकांनी मनोभावे अरुण काकांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी तथा त्यांना चांगले आरोग्य लाभावे यासाठी साकडे घातले. प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते पहलवान अंकुश मोहिते म्हणाले की भद्रा मारुती हे जागरूक देवस्थान असून सर्वांच्या मनातील इच्छा या ठिकाणी पूर्ण होतात. अरुण काका बरे व्हावे ही सर्व नगरकरांच्या मनातील इच्छा आहे. सर्व समाज, जाती, धर्मातील लोकांशी काकांचे घनिष्ठ संबंध आहे. आपल्या कार्यातून, कर्तृत्वातून त्यांनी असंख्य माणसे जोडली असून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक प्रार्थना करत आहेत. लवकरच ते बरे होऊन परत शहरात यावे ही सर्वांचीच मनापासून इच्छा असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
व मोहिते परिवाराच्या वतीने या ठिकाणी आज भद्रमारुतीचे अभिषेक करून व काकांना दीर्घायुष्य लाभो यासाठी एक मनोभावना इथं पूजा केली व मला पूर्ण विश्वास आहे की भद्रामारुती आमच्या काकांना लवकरच या संकटातून बाहेर काढेल व काकांना उत्तम दीर्घायुष्य लाभेल अशी मी भद्राचरणी प्रार्थना करतो व मला अपेक्षा आहे की आमची अपेक्षा भद्रा मारुती लवकरच पूर्ण करेल.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.